त्यांनी काही कागदपत्रं माझ्याकडं त्या ठिकाणी दिली मी ती कागदपत्रं घेतली ती पाहिली मी आज कॅबिनेट झाल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांना नागपूरला जायचं होतं पण मी आज रात्री मुख्यमंत्र्यांची वेळ घेणार होतो कारण मला काही विषयाच्याबद्दल मुख्यमंत्र्यांशी बोलायचं होतं कारण डावचोरून आल्यानंतर मला मुख्य म्हणजे फोनवर आम्ही बोललो परंतु समक्ष एकमेकाशी भेटून असं मला बोलता आलं नाही पण ते म्हणले मी जाणार आहे तर आत्ताच तुम्ही अँटी चेंबरमध्ये माझ्या या आपण तिथं बसू मग नंतर मी जाऊन जे काही विषय वेगवेगळे होते ते म्हणले तुम्हाला जसं अंजली दमनिया भेटल्या तशा मला पण भेटल्या मला पण त्यांनी काही कागदपत्र वगैरे दिलेली आहे आणि काही त्यांचं म्हणणं जे काही आहे ते सांगितलेलं आहे ती कागदपत्र मी म्हणलं मग तुम्ही काय केलं ते म्हणले किंवा ते जी काही चौकशी चालू आहे त्या तो तीन प्रकारची चौकशी चालू आहे एक आहे एसआयटीची एक आहे सी आय डीची एक आहे न्यायालय न्यायालयीन चौकशी तर त्या संदर्भात सी आय डी आणि एस आय टीच्याकडं ती माहिती कारण उद्याच्याला कोणी पुरावे दिले तर त्याची पण शहानिशा करायला लागते त्या पद्धतीनं ते दिलेले आहे त्याच्याबद्दलच्या काय वस्तुस्थिती नक्की पुढे येते आणि त्याप्रकारे मग पुढच्या गोष्टी काय करायच्या धनंजय मुंडे असं म्हणाले आज की माझ्या राजीनाम्याच्या खूप चर्चा चालू चा। त्याचं चा उत्तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी द्यावं आणि माझी इच्छा की त्यांनी उत्तर द्यावं आम्ही पहिल्यापासून सांगतोय मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं मी पण सांगितलं की जी काही घटना बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे सरपंचाच्या बाबतीमध्ये त्यामध्ये जे कोणी चौकशा चालू आहेत त्या चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे तशा पद्धतीनं आपण सगळा प्रयत्न करतोय आणि ती चौकशी चालू आहे त्याच्यात जर कुणाचे आणखीन काही नावं आली तर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल परंतु जर कोणाचा संबंधच नसेल तर कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही पण संबंध असेल तर निश्चितपणे कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि हीच भूमिका राज्याच्या मुख्यमंत्र्यांची पण आहे आणि माझी पण आहे आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी पण तसंच वक्तव्य केलेलं आपण पाहिलेलं आहे आणि काळापुरतं का तुम्ही दिवस ठीक आहे माझी गोष्ट वेगळी आहे माझ्या त्यावेळेस जे काही घटना घडली होती ते बघितल्यानंतर मला ते असह्य झालं म्हणून मी ते राजीनामा दिला आता चौकशा चालू आहे तर चौकशीमध्ये मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय दोषी कुणी असलं तरी त्याला पाठीशी घातलं जाणार नाही कारवाई केलीच जाईल अजित सुरेश धसला काय वाटतंय त्याला मला काय त्याच्याशी घेणं देणं पाहिजे मी ह्या सरकारमध्ये भाजपच्या बरोबर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मी चर्चा करत असतो त्यांच्याशी चर्चा करून महायुतीचं सरकार व्यवस्थित पुढे काम करावं त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदेची पण महत्वाची भूमिका आहे त्याच्यावर आम्ही निर्णय घेताना आम्ही प्रमुख लोक बसतो आणि निर्णय घेत असतो असं वेगवेगळ्या पक्षातले खालचे कार्यकर्ते बोलायला लागले तर त्याला काही अंतच राहणार नाही त्याच्या संदर्भामध्ये जी भूमिका असेल अमित शहा आम्हाला सांगतील भाजपचे आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब सांगतील आम्हाला चंद्रशेखर बावनकुळे साहेब सांगतील आम्हाला नड्डाजी सांगतील हे बरोबर आहे ना परंतु दादा धनंजय दा, दा, मुंडे हे सातत्यानं माध्यमांवरती खापर फोडतात मीडिया मेड, ट्रायल सुरू आहे परंतु महायुतीचे नेते मंडळी जे आहेत ते धनंजय मुंडेवरती वरती आणि महामंडळ नेते मंडळी नाही खालचे कार्यकर्ते नेते मंडळींशी मी संपर्कात आहे तुम्ही कुणाला नेते समजतं ते मला माहिती नाही मी ज्यांना नेते समजतो ते वेगळे आहेत आणि तुम्ही ज्यांना नेते समजतात ते माझ्या दृष्टीनं पक्षाचे नेते नाही